श्री स्वामी समर्थ. आज सोमवार पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशी. चंद्राचं भ्रमण आज वृषभ राशीच्या रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचा मान सन्मान वाढवणारं ठरेल. आजचा दिवस तुमच्या दृष्टीनं आनंदी आणि उत्साही जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवणं, त्यांची अंमलबजावणी करणं, जुन्या कामांचा पाठपुरावा करणं या सर्वांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देत आहे. रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला भावनिक करेल, त्यामुळे तुमच्या निर्णय क्षमतेवरती आज परिणाम होणार आहे. कुठलाही महत्त्वाचा निर्णय वरिष्ठांच्या किंवा सहकाऱ्यांच्या सल्ल्यानं घ्यावा. मित्रमंडळींच्या गाठीभेटी होतील. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. फॅशन इंडस्ट्री, कापड व्यावसायिक, रेडीमेड गारमेंट्स, स्टेशनरी व्यावसायिक यांच्यासाठी आजचं रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण नवीन संधी उपलब्ध करून देणार आहे. निर्णय क्षमतेमध्ये आज वाढ होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आज कौटुंबिक सौख्याचं ग्रहमान आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनाविरुद्ध घटना घडत असतील तर तो घटनाक्रम आज थांबण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. परिस्थितीवर तुम्ही विजय मिळवू शकाल. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याची काळजी घ्यावी. रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचे मानसिक ताणतणाव वाढवणारं ठरू शकतं, त्यामुळे आज विशेष दक्षता घ्यावी. आर्थिक निर्णय सावधपणे घ्यावेत. कुणालाही कुठल्याही प्रकारचे आज उसणे पैसे देऊ नये आणि घेऊ पण नये. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आज आनंदी दिवस जाईल. कौटुंबिक सौख्य आणि कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं रोहिणी नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला अनुकूलता देणार आहे. आज व्यावसायिक प्रगती होईल. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग राहील. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी आज दक्षता बाळगावी. चंद्राच्या रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये ज्या मंडळींचं कार्य आहे अशा मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. मकर रास. मकर राशीची व्यक्ती आज धार्मिक कार्यात सहभागी होतील. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या मनावर आलेला ताण कमी करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आज अधिकार प्राप्त होण्याचा दिवस आहे. तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार प्राप्त होईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मान सन्मान आणि अधिकाराचे योग आहेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं रोहिणी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. भावंडांशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील. वडिलोपार्जित प्रॉपर्टीशी निगडीत तुमच्या काही समस्या असतील त्या सोडवण्यामध्ये तुम्हाला आज सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल किंवा त्या दृष्टीनं मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तींच्या गाठीभेटी आज तुम्हाला होऊ शकतील.